When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly in the really.
नमस्कार, शुभ सकाळ. स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही सार्वजनिक सामूहिक गटारी करणार आहोत. मटण बघा.
गगन, लादी कुठं ठेवलीस ती? हा? सूर्याजवळ ते लादीचा तुकडा आहे तो. आता ठेव.
भाऊ, किती किलो आहे हो? 75 काय का भाऊ?
होते जवळ. आता ठेव.
75 किलो आहे. हवा लागू नये म्हणून टेबल ठेवलाय आडोशाला.
हवा घरी
मस्त नजारा इथं पाहू शकता. चूल कसली मोठी बघा.
सुरेश, घे वरती बस यावर. ती पिशवी खाली घे. ते जरा असा मसाला असा ठेवायचा बाकी मिक्सरान केला.
लसूण, अद्रक, तेल तापायला टाइम लागतो. खोबरा ठेचताना हळूहळू सगळेजण येतात.
1 किलो मटण वजन करून शिजण्याला 500 रुपये.
एक काय दोन सांगा.
ते नंतर आता, कारण हे बघ, याही दोन दोन किती हे दोन वाजलं, विक्रमचा एक वाजला, तीन वाजलं,
कारण भाऊ, तुमचं कधी वाटत?
एक वाजला, आता चार.
बस.
मजा आया.
चार माणसं.
तेच नाही, आम्ही तीन माणसं, दोन काय करायचं मला.
नाही, आहे तू. हा ना, अजून घ्यायचं तो कोट हा.
लागणाऱ्या फाट्या बनवण्यासाठी लागणारी फाटी चुलीसाठी.
टनटन वाजला मटण शिजला, टनटन वाजला मटण शिजला, हाडान दुखती दाढ सजनी, रसा रसा वाढ. हाडान दुखती दाढ सजनी, रसा.
या सगळी जण. मटण टाकायला सुरुवात केली.
आवडते ती आवडते नाही.
काम 25.
आता मटण चढवून झालंय. आता बघूया किती वेळ लागतो बनवायला.
कालू दादा आमचा बघा.
पाणी टाकतं पण दोन ढाकणावर पाणी ठेव.
नाही, दाबवलं
दाबाई पाणी ठेव.
पहिला जरासा होऊ दे वापरला.
मस्तपैकी चढवून झालंय, त्याच्यावर थोडं पाणी ठेवलं.
गोवठणे ग्रामस्थ म्हणजे खरं तर त्यांना दुसरं नाव म्हणजे रेतकर बंधू. आणि या रेतकर बंधू म्हणजे पडावावर रेती काढून बुडी मारून रेती काढायचा अशा प्रकारचा हा धंदा असायचा. गेली कित्येक वर्ष पडावातील रेती काढण्याचा धंदा जरी बंद असला, परंतु त्या पडावावर ह्या म्हणजे गटारीच म्हणतो आपण, कारण गटारीच्या दिवशी एकत्रितरित्या हे मटण शिजवून त्या पडावावर काम करणाऱ्या लोकांना वाटण्याची प्रथा होती. आणि तीच प्रथा हे पडाव बंद झाल्यापासून काही अंशी बंद झाली, परंतु आम्ही मात्र ही प्रथा या वंशपरंपरागतनुसार चालू ठेवलेली आहे. गेली 2 वर्ष आमच्या घरी दुःख असल्या कारणानं झाली नसेल, परंतु 2 वर्षानंतर पुन्हा एकदा ही प्रथा चालू ठेवतोय. कारण हे मटण जसं आपण लग्नामध्ये वडे खातो त्याप्रमाणे हे गटारीचं मटण त्याला एक वेगळी टेस्ट असते. घरी जर एखादं मटण आपण बनवलं आणि या मटणामध्ये जे आपण साहित्य टाकतो त्यापेक्षाही घरी बनवतो त्याच्यामध्ये जास्त टाकलं तरी त्यालाही टेस्ट येत नाही, अशी एक समजूत सर्वांची, आणि ते सत्य आहे. म्हणूनच हे गटारी स्पेशल आज जवळपास 80 किलो आम्ही मटण एकत्रितरित्या शिजवत आहोत.
80.
80 म्हणजे अख्ख्या तर आहे.
कांदे ठेचताना. तिकडं मटण शिजलं असेल, आम्ही चाललो टोप घेऊन वाटे आणायला. ही वेगळीच मजा आहे जरा. गटारीसाठी कोंबड्या बघा. चाललो टोप घेऊन.
गटारी.
गावात वाट न्यावं लागलं. ठिकाणी टोप घेऊन आलो ना बघा.
ठीक आहे, बसा.
मनोज, तुझा टोप आहे?
मटन. होय काय?
यो काय, यो काय?
युवा युवा.
तोच घे. हो, नाही हो, घे, चालू आहे.
शिजलाय का बघता.
शिजला? फक्त तोडून बघा शिजलाय का नाही. हो नवनीत जा. तो राजन काका झाला बाबा, दाखव पहिला. शेंगदाण्याचा घे, कांद्याचा घे आणि तो गरम मसाला पण घे. टाक. ती पिशवी नाही बघ शेंगदाण्याचा, शेंगदाण्याचा ना त्या काला. हा पिशवी पकडा नाही. धर राजेंद्र, घे इकडे पिशवी घे.
थोडा थोडा छोट्या टोपात काढतात, नंतर वजन केलं जाईल. वजन करण्यासाठी तराजू सुद्धा आणलाय.
ही नको.
मग मग
आणि ते वही आण माऊ तिथं बस.
म्हणून लेट आलास ना, आता लवकर कर.
भाई 10:30 वाजता आलोय.
ए टोप झिरो केलाय.
हे आम्ही नाही बोलू.
नाही नाही, आता 1 किलो तुला मटण मिळेल.
हा.
1 किलो 40 ग्रॅम आहे.
नाही नाही, आपण लवकरच आलेलो.
झिरो कर इथं बस, झिरो करत जा.
माऊ मनोजचा टिक मार्क करणं झाला.
झिरो झाला.
हा भाई, दोन घ्या.
कंटन वाजला मटन शिजला, कंटन वाजला मटन शिजला, हाडान दुखती दाढ सजनी रसा रसा वाढ, हाडान दुखती दाढ सजनी रसा रसा वाढ. कंटन वाजला मटन शिजला, कंटन वाजला मटन शिजला.
मार्क कर व्यवस्थित. प्राची, ए प्राची, किती किलो आहे?
एक. हा या झाला एक 180.
एवढंच नाही मावाचा मोठा हा.
मंगारशी आलो तर जुरू जुरू रस मिळेल.
आम्ही थांबलो रांदे.
आधीच जास्त नाही
घरी पोचलीस नाही, व्हिडिओ मेसेज करून सांग कसा झालाय. बनवणार आम्ही होतो. फीडबॅक द्या.
झिरो केला. हा ए मटण आण.
भाऊ सांग ह कसा झालाय. समीरने एकदम थर्मास ठेवला.
हा ओळखले हात. हा हा, ओळखले ओळखले.
नाही नाही, सांगतो मी.
एकदम थर्मास घेऊन.
एक आहे दोन. थांब, रस्सा टाकते थोडासा. झाला 2.25, पाव किलोचा. तुमच्या करा आमच्या.
हो अशोक भाऊ.
येस, काय बोलता? कधी आले आता?
12 11:45 वाजता आलो.
सुरेश दुकानदार, सुरेश दुकानदार.
एकच आहे का? एकच आहे.
एक एक
अजून भरपूर बाकी आहेत.
भाऊ तर दोन टाका.
सकाळपासून आलो. चला, सगळी जण हळूहळू चालली वाट घेऊन. या बघा कशा चालल्या. तर आम्ही आमचे वाटे घेतले आणि घरी चाललोय. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Yeah.